22 तारखेला जसा अयोध्येला मोठा कार्यक्रम आहे, तशा स्वरूपाने आपण या ठिकाणी लष्कर भागातलं आपलं जे राम मंदिर आहे हे 125 वर्षापूर्वीचं राम मंदिर आहे. या मंदिरात विविध कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत. सर्वप्रथम 20 तारीख, 21 तारीख, 22 तारीख सकाळी या ठिकाणी काकडाचा कार्यक्रम आहे. जसा कार्तिक मासमध्ये काकडा होतो तसा स्वरूपाने या ठिकाणी हा काकडाचा कार्यक्रम आपण ठेवला आहे. तिन्ही दिवस सकाळी काकडाचा कार्यक्रम आहे. नंतर विविध कार्यक्रम आहे, नाट्यस्वरूप आहे, नृत्य आहे, तशा स्वरूपाने भजन, कीर्तन, रामनामाचा जप, शांतिपाठ रोजचं पठण आहे. सायंकाळी संध्याकाळी 8ची आमची रोजची आरती असते, त्याच वेळेस त्या ठिकाणी हनुमान चालिसाचं पठण आहे, संध्याकाळची आरती, असे विविध कार्यक्रम आमचे चालू आहेत. 22 तारखेला अन्नदान आहे. त्या ठिकाणी रामाची सकाळी 12 वाजता आरती आहे, अभिषेक आहे. संध्याकाळी मोठी महाआरती या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी समूहाचे संपूर्ण जे गणेश मंडळ आहेत त्यांनी समूहाने या ठिकाणी आरतीचं नियोजन केलं आहे. त्या ठिकाणी रॅलीचं नियोजन केलेलं आहे की हिंदू वर्गाला संपूर्णतः एकत्र आणण्याचं काम आमचं या 22 तारखेनिमित्त खूप मोठ्याने या ठिकाणी निर्माण झालेलं आहे की संपूर्ण हिंदू बांधव या ठिकाणी एकत्र येत आहेत. मी या मंदिराचा पुजारी आहे. गेले 50 वर्षापासून आमची या ठिकाणी सेवा आहे. आमचे आजोबा सर्वप्रथम इथं आलते, नंतर माझी तिसरी पिढी आहे की आमची रोजची सकाळची रामाची पूजा, संध्याकाळची आरती, नित्यनेम आमचा हाच आहे की फक्त राम नाम जप करणे हाच आमचा नित्यनेम आहे. आणि अशीच आमच्या हातून सेवा घडो ही आमची श्रीरामचरणी प्रार्थना आहे. तुमच्या माध्यमातून संपूर्ण बांधवांना, पुणे शहर असेल, पुण्याबाहेरचे विविध शहरांमधले काही व्यक्ती असतील, त्यांना सांगण्याचा उद्दिष्ट आहे की हा MG road फक्त फिरण्याकरता नाही आहे. या ठिकाणी सुंदर राम मंदिर आहे, बाजूलाच आमच्या इथं हनुमान मंदिर आहे, सुंदर सुंदर रामाच्या मूर्त्या या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी मंदिराचा विशेष की हे मंदिर 24 तास याच्यामध्ये गारठा निर्माण आहे. चप्पल काढून जर तुम्ही आतमध्ये 10 मिनटं बसलात तर तुमच्या पायाला मुंग्या येतील, एवढा गारठा या मंदिरात आहे. कारण की 5 ते 10 फुटावरती तर लगेच पाणी लागतं आणि या पाण्यातून मनुष्याला एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते. आमचे कितीतरी जे वयस्कर व्यक्ती आहेत या ठिकाणी येऊन बसतात, ध्यान करत बसतात, सकाळ संध्याकाळ 2-2 तास या ठिकाणी येऊन ध्यान करत बसतात. एक प्रकारची ऊर्जा या मंदिरात त्यांना निर्माण होत असते.
या मंदिराचं वैशिष्ट्य काय आणि इथं जे मूर्ती ठेवण्यात आल्या त्याचं वैशिष्ट्य काय?
या ज्या मूर्त्या आहेत साधारण आमच्या पाहण्यानुसार 40-50 वर्षापूर्वी या मूर्ती बदलल्या गेल्या होत्या. त्याच्या आधीच्या मूर्त्या लहान स्वरूपाच्या होत्या, जीर्ण झाल्यामुळे त्याचा बदलाव करण्यात आला आहे. श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांची मूर्ती एकाच वेळेस बसवण्यात आलेली आहे. त्यासोबत हनुमानाची मूर्ती एकाच वेळेस बसवलेली आहे. या मूर्तींचा विशेष असं की मी रोज पूजा करतो, मला माहिती आहे.
माझा रोजचं त्या ठिकाणी पाणी घालणे की काकड्यामध्ये आम्ही देवाला गरम पाणी घालतो, त्यावेळेस ते पाणी देवाच्या शरीरावरून खाली येऊपर्यंत ते एकदम कोमल शांत पाणी झालेलं असतं. आणि जसं आम्ही गार पाणी देवाच्या अंगावर घालतो की त्या ठिकाणी त्या पाण्यात एक गरमपणा निर्माण आलेला असतो. ही त्या देवाची या दगडाची विशेषता काय आहे ते आपल्याला माहीत नाही, परंतु एवढं शीतलता त्या मूर्तीमध्ये आहे, तेज मूर्तीमध्ये आहे. रोजचं दरवेळेस दर वर्षाला महिन्याला आम्ही त्याची पेंटिंग वगैरे तर करतोच, परंतु आम्ही त्याचं कोणत्याही प्रकारचं विध्वंस होण्याचा काही हे करत नाही. त्याचं रोजची सेवा आहे, नामस्मरण आहे, अभिषेक आहे, त्याच्यामध्ये रोजचं श्रीसुक्त आहे, पुरुषसुक्ताचा अभिषेक आहे, त्याच्यामुळे मूर्तीमध्ये तेज आहे. नंतर ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे, नामदेव महाराजांची मूर्ती आहे, दत्तात्रयांची मूर्ती या ठिकाणी आहे. या संपूर्ण मूर्तींची रोजची पंचोपचार षोडशोपचार पूजा या ठिकाणी होत असते.
मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे?
मंदिराचं वैशिष्ट्य, हे मंदिर आमच्या अभ्यासानुसार या ठिकाणी कमीत कमी 125 वर्ष जुनं मंदिर आहे. मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिर संपूर्ण लाकडांवरती आहे, दगड आहे, दगडांवरती मोठमोठे लाकूड आहेत, शिसम आहे, सागवान आहे, जवळपास तरी 15-15 इंचेसचे मोठमोठे खिळे त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. काही हे इंग्रजांचं बांधकाम आहे, त्या काळातलं बांधकाम आहे. यातल्या भिंतीसुद्धा 2-2 3-3 फुटाच्या जवळपास भिंती आहेत. या मंदिरामध्ये गारठा 24 तास असतो. मंदिरामध्ये उजेडही स्वरूपाने असं बांधकामाची रचना आहे की त्या ठिकाणाहून बरोबर संध्याकाळच्या उजेड येतो. तो उजेड जो आहे तो समोरच्या आरशावरती पडतो, तोच उजेड रामाच्या चेहऱ्यावरती पायावरती दरवेळेस पडत असतो. मंदिराची बांधकामाची रचनाच अशी आहे एक प्रकारे. त्यावेळेस जुनं बांधकाम असल्यामुळे खूप विचार करून बांधलं गेलेलं आहे. पाणी आहे, 24 तास पाणी, इथं पाण्याची काय कमतरता नाही. पाणी बोर म्हणलं का तुम्हाला 5-5 फुटाचं पाणी लागतं, इतकं अशा स्वरूपाचं पाणी आहे. बिल्डिंग खूप जुनी आहे, मंदिर खूप जुनं आहे. दगडही असा आहे की काळा पाषाणाचं मंदिर आहे. जो खाली चौथरा दिसतोय रामाच्या खाली, तो पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये संपूर्ण काळ्या स्वरूपाचा झालेला असतो. याचं कारण की त्या लाकडामध्ये पाणी झिरपतं, थंडावा निर्माण होतो आणि खालच्या त्या ठिकाणी लाकूडसुद्धा ओलसर होऊन जातं.
22 तारखेला अयोध्येत प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे, त्या अनुषंगाने काय भावना आहे?
एवढा मोठा उत्सव हिंदू धर्मातल्या सदस्यांचा आहे, त्यामुळे अशीच रामाची सेवा आमच्या हातून हो आणि असे भरपूर जे आपले नियोजित कार्यक्रम आहेत सरकारतर्फे असतील, हिंदू बांधवांतर्फे असतील, असे परिपूर्ण हो. एक मंदिर आपल्या हातून आलेलं, आपल्या हातामध्ये आलेलं आहे, असे बाकीचेही मंदिर आपल्या हातामध्ये येऊत आणि आपल्या हिंदू बांधवांची त्यांच्या हातून सेवा घडो, हीच आपली एक विनंती आहे. श्रीरामचरणी एवढीच प्रार्थना आहे. श्रीराम.
हां, इथे येऊन म्हणजे मी 12 वर्ष झाली ह्या मंदिरात येते. 12 वर्षापासून आमचं भजनी मंडळ, म्हणजे सासूपासून माझं हे भजनी हे नामदेव शिंपी ससाचं भजनी मंडळ आहे. त्यामुळे इथे आल्यावर इथून जाऊशीच पण वाटत नाही. आलं आणि यायची इतकी ओढ असते, कधी एकदा राम मंदिरमध्ये येते आणि कधी आमचा कार्यक्रम, म्हणजे वर्षातून आमचे 3 हे असतात, पारायण असतात. एक नामदेव महाराजांचं, ज्ञानेश्वरी आणि हे दासबोध. आणि महिनाभर आमचा काकड आरती असते. सकाळी 5:30 वाजता आम्ही इथे येतो.
कंठे बनवणं, हे म्हणजे मदत करणं ह्यांना ब्राह्मणांना.
हे मंदिर जे आहे हे साधारण 1885 साली आमच्या पूर्वजांनी, म्हणजे आमचे जे आजोबा पणजोबा होते त्या लोकांनी थोडे थोडे पैसे गोळा करून समाज बांधवांना एकत्र करून हे मंदिर बांधले. त्याचप्रमाणे ह्या मंदिरामध्ये दरवर्षी सर्व जे 12 महिन्यांचे 12 उत्सव आहेत ते सर्व उत्सव साजरे केले जातात. त्याचप्रमाणे आपल्याकडे नामदेव महाराजांची जी पालखी आहे जी पंढरपूरवरून पुण्याला येते, त्या पंढरपूरवरून पुण्याला येणाऱ्या पालखीचा बहुमान जो आहे हा आपल्या मंदिराला मिळाला आहे आणि आपल्या मंदिरामध्ये ती पालखी एक दिवस मुक्कामाला असते.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.